लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाटलीच्या काचेनं गळा चिरून महिलेचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना सिन्नर तालुक्यातील डुबेरे या ठिकाणी रविवारी घडली आहे. सोमवारी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. पंचावन्न वर्षीय सिंधुबाई मारुती वाजे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. खुनाचं नेमकं कारण अद्यापर्यंत समोर आलेलं नाही. या प्रकरणी सिन्नर पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. डुबेरे येथील धनराज वारुंगसे यांच्या शेतात रविवारी रात्री ही घटना घडली. सोमवारी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलीस पाटील रामदास वारुंगसे यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. महिलेच्या गळ्यावर बाटलीच्या काचेनं वार करण्यात आलेला असल्याचा संशय पोलिसांनी वर्तवला आहे. घटनास्थळी सकाळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे, निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे. तसेच पोलिसांचे फॉरेन्सिक पथक आणि श्वान पथकही घटनास्थळी बोलवण्यात आलेले होते. श्वान पथकानं काही अंतरापर्यंत माग काढला, परंतु काही हाती लागलेले नाही. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Sinnar.